कोंबडीवाला पण काय लोक उल्लेख करतात करप्शन करण्यापेक्षा धंदा केलेला बरा मी चिकनचा व्यवसाय ब्याऐंशी बसून करतोय मुंबई आता भाऊ करतो करतो म्हणजे आम्ही गल्ल्यान असतो कापणारे वेगळे हे वेगळे सगळे करणारे वेगळे आम्ही बघतो गल्ल्या कोंबडीवाला पण काय लोक उल्लेख करतात ना ते करप्शन करण्यापेक्षा धंदा केलेला बरं बरं ना कोविडच्या काळात औषधाला पंधरा टक्के औषध तो पैसे खाण्यापेक्षा करा जे खातात तुम्हाला माहिती आहे म्हणजे मातोश्री बसून नाव आहे त्या चालू आहे मला म्हणायचं आपल्या लोकांनी व्यवसाय करावा पैसे मिळावे मुलांना चांगलं शिकावं चांगलं शिकाव त्यासाठी की मी इंजिनिअरिंग कॉलेज आहे मेडिकल कॉलेज आहे बाकीचे कॉलेज आहेत शैक्षणिक कालचं भाषण माझं ऐकलं असेल राजकीय केलं चांगला दर्जेदार शिकवा मुलांना आणि चांगली मुलं मुलं मुली कर्तबगार तयार करा कुठ्या हुद्धावर जाऊ दे मी हात पण दाखवला कलेक्टरकडे कलेक्टरची पोस्टिंग झाली का बंगला मिळतो गाडी मिळते अशा पदावर आपले लोक जायला पाहिजे असं शिक्षण द्या दर्जाचं द्यावं ही मला मला वाटतं असं एवढ्या वर्ष राजकर्ण माझ्या एवढं सिनियर हे जे काय बोलतात एकही नाही जवळपास कुठल्या विषयावर या म्हणाने बोला तुमची तर बोलण्यापेक्षा करा तुम्ही करा प्रकल्प सुरू तर म्हणून अशा योजनेत बोलतरी पण आहे ती कशी असते काय असते बांधकामाला किती पैसे लागतात एका एक कोंबडीला ठेवायला किती स्क्वेअर फीट जागा लागते सगळ्याची माहिती मी तिथे देणार म्हणजे एखाद्याला खरं पत्रकार काय ना मी एक पत्रकार मुंबईचा झाला नाव नाही सांगत मला झालं इथे आता काय करू बोल पत्रकार तू चांगला पत्रकार आहे मुंबई सिने होता आला असते मुलं पोहोटीचा धंदा चांगला चालेल मी माल द्यायला आणि घ्यायला घेणारा पण तुला देतो चालू केलं त्यांनी गावात आपले देव चांगले पैसे येतात ला मी चिकनचा व्यवसाय मुंबईत सुरू केला ब्याऐंशी त्यावेळेला दुकान चांगलं व्यवस्थित त्यावेळेला मला चौसष्ट हजार रुपये नेट यायचे खर्च जाऊन कसा पाहिजे उदाहरण का सांगतोय पैसा आहे त्याचे चौसष्ट हजार आणि तेव्हापास आजही आजही म्हणजे भाव भाऊ करतो तीन नंबरचा मुंबई तर त्यामुळे आपल्या लोकांनी हा अशा व्यवसायात यावं आणि करावं मोठे धंदे सगळेच करा सगळ्यांनी हॉटेल टाका आनंद आहे मला सगळ्यांनी वाळू धंदा करा पण पकडलं तर जाऊ नका म्हणजे इच्छा आहे प्रामाणिक करा काय असेल ते का पैसा मिळवा मुलांना शिकवा चांगले त्या कॉलेजची मुलं माझ्या समोर बसली होती उल्लेख केला नाही काय शरीर असते मी बोलते पंधरावीस जण असे बसले बघा युथ नाही तशी आराम नाही आर खेळ येतात पैसा असेल तेव्हा हे चेष्टेचा विषय नाहीये असणार मुलांना सशक्त मुलं झाली बुद्धिमत्ताही चालते ब्रेडी काम करतो रक्तस्पुरवठा चांगला होतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका